चालत्या स्कूटीवर जोडप्याचे अश्लील चाळे, व्हिडिओ पाहून संतापले लोक. काही दिवसांपासून चालत्या बाईक, स्कूटीवर बसून विवाहित जोडपी, प्रेमी युगले अश्लील कृत्य करीत असल्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. त्यात आता पुन्हा एक जोडपे चालत्या स्कूटीवर अश्लील चाळे करतानाचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. हे अशा प्रकारचे कृत्य भर रस्त्यात करणे आक्षेपार्ह आहे, तरीही कसली लाज न बाळगता जोडपी ते करताना दिसतात. तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघनही करीत आहेत. सध्या दोघांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, जो आता चर्चेचा विषय बनला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की तीन लोक एका स्कूटीने रस्त्यावरून जात आहेत. यावेळी पुढे बसलेली व्यक्ती स्कूटी चालवते, त्याच्या मागे एक पुरुष उलटा बसला आहे आणि त्याच्या समोर एक महिला बसलेली आहे. पण अशा प्रकारे एकाच वेळी तिघे स्कूटीवर बसून प्रवास करीत ट्रॅफिकचे नियम मोडत आहेत. यावेळी मधोमध उलटा बसलेला पुरुष भर रस्त्यात चालत्या स्कूटीवर महिलेचे चुंबन घेऊन अश्लील कृत्य करीत आहे. त्याला अजिबात कसलीही पर्वा नाही की रस्त्यावर इतर लोक आहेत आणि त्यांच्याबरोबर लहान मुले असू शकतात. ते फक्त त्यांच्या कृतीमध्येच व्यग्र आहेत. हे दोघे असे कृत्य करीत असताना मागून कोणीतरी त्यांचा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ @हसना जरुरी है नावाच्या एक्स पूर्वीचे ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी संताप व्यक्त केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.